नमस्कार सर्वांना, shetkari jeevan या यूट्यूब चॅनलमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. प्रत्येकाच्या घरी गौरी येणार म्हटलं की प्रत्येकाच्या घरी भाजी भाकरीचा नैवेद्य होतोच बरं का. आणि त्याबरोबर भाजीबरोबर का नाही भोपळ्याची पानं चार चार घातली की भाजीच्या भाकरीच म्हणजे भाजी भाकरी आणि भोपळ्याच्या पानांचा नैवेद्य का नाही छान असा बनतो. आणि गौरीला आज आल्यानंतर ना शेपूच्या भाजीचा आणि भोपळ्याच्या पानाची भाजी अशी नाही आवडते म्हटल्यानंतर प्रत्येकाच्या घरी भोपळ्याचं पान घालून भाजी बनतेच बरं का. मग आज आम्ही की नाही रानातनं येताना शेपूची भाजी खास गौरीसाठी आम्ही विकायला केली होती आणि ती बरोबर सणाला विकायला आली बघा. म्हणल्यावर आज शेपूची भाजी होती तेवढी सगळी काढून आणली. काढली म्हणजे कापून आणली. एक कापणी झाली, आता परत पण फुटून येत्या खरं, पण आज त्याचं महत्त्व खूप असते का. काय आहे माहीत आहे का, गौरीला ज्या दिवशी गौरी येते त्या त्या दिवशी संध्याकाळी गौरीला नाही भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. शेतातनं भाजी काढली, भाजी काढल्यानंतर तिथंच भाजीच्या पेंड्या बांधल्या. पेंड्या बांधून झाल्यानंतर नाही म्हटलं आता भोपळ्याची पानं खोडून पिशवीत घेतली. म्हणलं पिशवीत घेतली ती ती आपलं घरी गेल्यानंतर का नाही व्यवस्थित त्यात घालायला येते ती, म्हणजे भोपळ्याच्या जी पेंडी बांधल्या भाजीची शेपूची त्यात घालायला येते ती. पण खरं सांगू का की काही जरी आपण गौरीला किती जरी पदार्थ आणले बनवले तरी पण का नाही शेपूच्या भाजीच्या ह्या निवद का नाही मानाचा असतो आणि त्याला प्रत्येकाच्या घरी काही ना काही करून आपण का नाही तो नैवेद्य बनवतोच. का तर पहिल्या जुन्या परंपरेनुसार का नाही पहिल्यापासून भाजी भाकरीचा नैवेद्य ज्या दिवशी गौरी येते त्या त्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य असतो, दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा असतो. पण दरवर्षी की नाही आम्ही शेतकरी म्हणल्यानंतर प्रत्येक सणाची तयारी आम्हाला अगोदरच करायला लागते. कसं होते, कुठला सण येतोय नाही येतोय बघायला लागतोय आणि त्या सणानुसार का नाही प्रत्येक पीक रानात करायला लागतं. आता कसं शेपूची भाजी सणाला लागते म्हणल्यानंतर आम्ही शेपूची भाजी केली. आता पावटा संक्रांतीला लागतो म्हणल्यानंतर पावटा केलेलाच असतोय, पण तरीसुद्धा का नाही पावट्याच्या शेंगा आम्ही घरगुतीच करतो, जास्त विकायला नाही, पण ती संक्रांतीसाठी आपलं केलेलं असतं. आता परवा दिवशी पोळी येत्या, पण तरी पण उद्या भाजी भाकरीचा नैवेद्य असला तर प्रत्येकाच्या घरी काहीतरी गोडधोड असं काहीतरी वेगळे पदार्थ बनते तीच. म्हणल्यानंतर म्हटलं कोथिंबीर पण जरा काढावी, म्हणून कोथिंबीर पण थोडी काढून आणली आणि ही शेपूची भाजी काढून आणली बघा. हे असं आमचं का नाही कामकाज. आज सकाळपासून भरपूर काम शेतात चालू होतं. गवारी टुकली, एक एकर ठिबक उसावर होतं, ऊस कुळवला होता. ते कुळवताना का नाही उसावर ठिबक टाकलं होतं, ते ठिबक सगळं खाली घेतलं आणि परत मग भाजी काढून आणली. मग आता आम्ही भोपळ्याची पानं थोडी घरात ठेवली ती आणि थोडी म्हणलं भाजीच्या पेंडीत जरा जरा घालायची. शेपूची भाजी गौरीपर्यंत प्रत्येकजण आवडीनं खातं, का तर पेरणीत प्रत्येकानं आपापल्या रानात शेपूची भाजी केलेली असते बघा. तशी आम्ही पण आमच्या रानात केली होती. शेपू म्हणजे आरोग्याचं प्रतीक. ते पचायला हलकं असून शरीर शुद्ध करतं. आपल्याला आयुष्यात निरोगीपणा यावा यासाठी ही भाजी गौरीला अर्पण केली जाते. तर भोपळा आणि त्याची पानं ही समृद्धी, भरभराट आणि संततेचं प्रतीक मानली जाते. भोपळ्याला भरपूर दाणे असतात, त्यामुळे ते सुख समृद्धीचं प्रतीक ठरतो. म्हणून शेपू आणि भोपळ्याची पानं ह्या दोन भाज्या आपल्याला आयुष्यात आरोग्य, समृद्धी दोन्हीही मिळवून देण्याचा संदेश देतात. ही आपली प्रत्येकाची संस्कृती. प्रत्येक पदार्थाला आध्यात्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व देणारे. त्यामुळं आपण प्रत्येकजण या सणाला म्हणजे गौरीच्या सणाला भाजी भाकरीचा नैवेद्य करतो. प्रत्येक सणाला काही ना काहीतरी महत्त्व असते, महत्त्व असते आणि त्याच्यानुसार चालीरीती, परंपरा ज्या काय आहेत त्या आपण त्या ज्या त्या भागानुसार ज्या काही परंपरा असतात त्या आपण करतो. कारण प्रत्येकाच्या भागात वेगवेगळ्या पद्धती असतात. माझ्या माहेरी वेगळ्या आहेत, सासरी वेगळे आहेत. असं म्हणजे प्रत्येक ठिकाणी एकच पद्धत असते असं नाही ना. जसं भाग बदलेल तसं प्रत्येक भागात वेगवेगळ्या पद्धती असतात. आम्ही ज्या वेळेला लहान होतो त्यावेळेला भाजी भाकरीचा नैवेद्य, दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य आणि तिसऱ्या दिवशी ज्यावेळी गौरी विसर्जन असतो त्या दिवशी की नाही दहीभात, म्हणजे ज्या दिवशी आपण दोरं घेतो त्या दोऱ्या दिवशी प्रत्येकाला नैवेद्य म्हणून दहीभात असा दिला जातो. मग असं प्रत्येकाच्या दहीभात किंवा त्या भातावर साखर घालून प्रत्येकाच्या हातावर थोडा थोडा प्रसाद असा दिला जातो. प्रत्येकाच्या भागात पद्धत वेगळी असेल बरं का. आमच्या भागातली मी पद्धत सांगते. पण पहिल्या पद्धतीनुसार का नाही आपण एवढे सगळे गौरीसमोर पदार्थ ठेवतो, काय ठेवतो, असं पहिलं काहीच नव्हतं. पहिलं साध्या भोळ्या प्रत्येकाच्या गौरी बसायच्या. त्यातूनच प्रत्येकजण आज जसं आपण आजकाल प्रयत्न करतो आहे की आपल्या गौरी अशा असाव्यात, सुंदर दिसाव्यात, सुंदर असाव्यात, त्यांना सगळं काही मिळावं असं प्रत्येकाला वाटायचं. त्यावेळेला प्रत्येकानं शेपूची भाजी, भोपळ्याची पानं ही मिळायसाठी की नाही अगोदर महिना 2 महिने प्रयत्न असायचा. त्यासाठी भोपळा टोकला जायचा, शेपूची भाजी केली जायची. कारण आता जरी आम्ही जरी शेतात काम करत असलो ना तरी आम्ही पुढं कुठला सण येतो ह्याची वाट बघत असतो. मग पुढं जो सण येतो आहे त्यानुसार का नाही प्रत्येक वेळेला ज्या सणाला कुठली वस्तू लागत्या त्याचा अगोदर एक महिनाभर 2 महिने म्हणजे त्या वस्तूला किती वेळ, किती कालावधी लागतो ह्यानुसार का नाही ते ठरवलं जातं आणि तसं केलं जातं. आता बघा की संक्रांतीला लसणाची पात लागते, कांद्याची पात लागते, हरभऱ्याचं डाळा लागते. हे सगळं जरी विकायला नाही केलं तर घरगुती तरी आम्ही करतोच ना, कारण आपल्याला जे वस्तू लागते ते आपण रानात पिकवायचा प्रयत्न करतो.
मग अशा प्रकारे की नाही आम्ही कांद्याची पात सक्रातीला लावतो. तसंच आम्ही की नाही आता शेपूची भाजी लावली होती, थोडीच लावली होती, घरापुरतीच लावली होती, थोडी लावली होती, भरपूर केली होती, पण ती ह्याच्यात केली होती, भुईमुगात केली होती. आणि ती भुईमुग जरा मोठा आल्यामुळे नाही दरवळून गेली. मग आम्ही नंतर दुसरी थोडी शेपूची भाजी घातली, का तर म्हटलं आता ती शेपूची भाजी दरवळ्या म्हटल्यानंतर आपल्याला गौरीसाठी भाजी मिळणार नाही. मग घरची भाजी मिळणार नाही म्हणजे बाजारात मिळणारच की भाजी, पण घरची भाजी मिळणार नाही ना. त्यासाठी आम्ही काय केलं माहिती आहे का, परत शेपू थोडी विकत आणली आणि परत शेपूच्या काकऱ्या घातल्या. छान अशी भाजी आली. किती मनाला समाधान मिळतं की शेतातली शेपूची भाजी गौरीच्या सणाला विकायला आली, हा सगळ्यात मोठा आनंद असतो बरं का. आणि त्याचबरोबर प्रत्येकाच्या घरी काही ना काहीतरी उद्या पदार्थ बनतो. शेपूची भाजी बनला तरी भाकरीबरोबर आणखीन काही ना काहीतरी नैवेद्यासाठी करतातच. मग त्यासाठी की नाही कोथिंबीर लागतेच म्हणल्यावर कोथिंबीर, भोपळ्याची पानं किती कवळीलूस आहे ती बघा. भोपळ्याची पानं पण छान अशी आहेत बरं का. आणि गोल भोपळा पण का नाही खायला खूप छान लागतो आणि त्यात भरपूर चांगले पोषक घटक पण असतात. दरवर्षी आम्ही भोपळ्याच्या घाऱ्या पण करतो आणि मला माझ्या मुलांना सगळ्यांना नाही भोपळ्याच्या घाऱ्या खायला खूप आवडते त्या. आता वाटेल की गौरीचा सण झाला म्हटल्यावर भोपळ्याची पानं झाली की त्या भोपळ्याचा आकार संपला, असं काही नाही बरं का. आता त्या भोपळ्याला भोपळ्या लागणार, ते पिकणार आणि आपण ते परत साठवून ठेवतो. म्हणजे ते भोपळं वर्षभर म्हटलं तर टिकतात, फक्त ते व्यवस्थित ठेवायला लागतात. मग आपल्याला जसा वेळ मिळेल, जसा टाईम मिळेल तसा आपण त्याच्यात नाही घाऱ्या करू शकतो. मग असं बरं वर्षभर म्हटलं तर भोपळं राहते बरं का चांगलं, त्याला काय होत नाही, कारण आमच्यात पण बरेच दिवस असतात आणि ते चांगले राहते. मग आता ह्या भोपळ्याची पानं तोडलेत खरं, पण त्याला आणखीन चांगलं बहर येतो आहे बघा. आणि परत का नाही त्याला भोपळं लागते ती, एका भोपळ्याला नाही म्हटलं तर 4-5 म्हटलं तर भोपळं घावते ती बघा. आणि आणखीन आता पण आम्ही भोपळ्याचं वेल टोकली ती, का तर म्हटलं भाजी पण खायला होती आधीमध्ये आणि भोपळं पण लागते ती. ह्या जरी वेलाला जास्त लागली नाही तर आणखीन एक 2-4 वेल टोकली ती, म्हणजे त्याला पण भरपूर येते ती. आणि ह्याचबरोबर की नाही आम्ही जरा घेवडा बिवडा असं सगळं काय काय शेतात भाजीपाला असतोच खरं, पण तो घेवडा आता मी आज टोकला, तो कशासाठी टोकला माहिती आहे का, लाल घेवडा आणि हिरवा घेवडा असा टोकला आहे. तो आपल्याला संक्रांतीला आपण सगळ्या भाज्या एकत्र गोळा करतो नाही त्यावेळेला लागतो ना, म्हणून आज तेवढा थोडा टोकला आहे. जरा लेट झाला आहे टोकायला, पहिल्यांदा टोकला होता पण तो खराब झाला.